हे बघा मंडळी, मस्त असे मी हा बघा हा एवढा पेला आहे ना नाचणी घेतलेली, त्याच्यामध्ये आपले 5 घावणे नाचणीचे तयार होतात. फक्त काही नाही, नाचणी, मीठ, तेल आणि पाणी एवढ्या याच्यामध्ये तुम्हाला ज्यांना डायबिटीज असेल किंवा इतर रुग्ण असतील त्यांना तांदूळ खाण्यासारखे नसतील त्यांच्यासाठी नाचणी हा घावणा किंवा तुम्ही नाचणीचे डोसे करतील हा पर्याय आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की करा, मी दाखवलं तसं. तुम्हाला डायरेक्ट असे काढायला जमलं नाही तर तुम्ही कपड्यावरती निर्लेप तवा उपडी केला तरी ते घावणे छान होतात. आणि हे बघा एकदम नरम आणि लुसलुशीत असे आपले घावणे होतात, तर तुम्ही नक्की करा. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा मी मस्त असं एक पेला घेऊन नाचणी भिजत घालून आपणास घावणे करून दाखवलेले आहेत. चला तर आज पाहूया. हे बघा नाचणी मी भिजत ठेवली आहे रात्री. नाचणी पिठाचे घावणे पण तांदळाचे कसे घावणे होतात तसे नाचणीचे घावणे होतात. तर मी ही एक पेला म्हणजे ज्यांना डायबिटीस वगैरे असेल त्यांच्यासाठी तुम्ही नाचणीचे घावणे करू शकता. तर मी आता हे फक्त एक पेला असतो आपण चहा पितो त्या पेल्यामधून मी हे नाचणी भिजत घातले, रात्री स्वच्छ धुवून भिजत घातले. हेच पाणी मग आपल्याला वापरायचं जेणेकरून व्यवस्थित आपली नाचणी होते, घावणे होतात तयार. तर आता मी हे मिक्सरमध्ये घालून बारीक अशी पेस्ट करून घेते. हे बघा आपण एक पेला घेतलेला म्हणून छोट्या भांड्यामध्ये घालून आपण हे वाटून घेतलं आणि आपल्याला आता किती पातळ हवं आहे, जाड हवं आहे त्यानुसार पाणी घालून घ्यायचं. हे बघा मिक्सरच्या भांड्यात घालून पाणी घालते, अजून थोडं पाणी घालणार आहे. हे बघा म्हणजे एक पेला नाचणी घेतलेली ना त्याला 1.5 पेले आपल्याला पाणी लागतं घावण्याला आणि 2 ते 4 घावणे होतातच. तर मी अजून थोडंसं पाणी घालून नंतर आपण ह्यामध्ये मीठ घालूया. हे बघा आपल्याला बरोबर 1.5 पेला पाणी हे लागलं पिठाला. आता आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. हे बघा थोडंसं असं मीठ घालून घेतलं. डायबिटीजवाले कोण असतील पेशंट किंवा इतर आजाराचे रुग्ण असतील त्यांना तांदूळ खायचं नसेल त्यांच्यासाठी तुम्ही नाचणी, बाजरी, ज्वारी असे घावणे तुम्ही करू शकता. आता आपण निर्लेप तव्यावर करायला घ्यायचे. भिडे माझं जरा हे झालं आहे, त्याला वळसवायचं आहे परत. आता मी निर्लेप तव्यावर करून घेते. चला हे बघा आता आपण निर्लेप तवा गरम करत ठेवलेला आणि छान पुसून पण घेतला पाणी टाकून. आता आपल्याला त्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही कांद्याने तेल लावा किंवा ब्रशने तेल लावलं तरी चालेल. आता हे मी ब्रशने लावून घेते आणि गॅस फास्ट ठेवायचा. फास्ट ठेवल्यावरच घावण्याचं बॅटर असतं ते घालून घ्यायचं असतं. हे बघा तर व्यवस्थित वर खाली वर खाली आपल्याला हलवून घ्यायचं आणि मगच घालायचं, नाही तर आपण डायरेक्ट वरच्यावर घेतलं ना तर ते बरोबर होत नाही. आता हे बघा फास्ट गॅसवरती पहिले साईडला घालून घ्यायचं, नंतर आपल्याला मध्ये घालून घ्यायचं. तर हे जाड आहे, तुम्हाला पातळ हवं असेल तुम्ही पातळ पण घालू शकता. आणि बघा लक्षात ठेवा, थोडं परत नंतर आपण घालताना फास्ट गॅस ठेवला, नंतर थोडं बारीक करायचा आणि नंतर झाकण मारून ठेवून द्यायचं. छान होतात असे घावणे. आता हे झाकण मारून ठेवून दिले, मग आपण पलटी करूया. हे म्हणजे घावणे पलटी करत नाही, डायरेक्ट काढतात. जसे आपण आंबोळ्या पलटी करतो तसे घावणे पलटी करत नाही, वाफेवर त्याला शिजू द्यायचे. हे बघा व्यवस्थित असं आपल्या हाताला पण चिटकत नाही. प्रथम काय करायचं, आपण जे साईडची जे कडा आहे ना ती पहिली अलगद सगळी काढून घ्यायची, मगच घावना काढायचा. नाहीतर तुम्ही डायरेक्ट काढायला गेलात आणि कोणत्या तरी बाजूला चिकटलं असेल तर ते फाटून जायचं. त्यामुळे ही कडा काढून घ्यायची आणि थोडा वेळ झाकण न ठेवता होऊ द्यायचं. तर हे बघा आपला घावना होत आला आहे. अलगद आपल्याला काढून घ्यायचं, असा येत नाही आहे. हे बघा आता आपला घावना हा होत आला आहे. यामध्ये हे मी घालून घेतलं आहे बघा. आता असं मी काढून कपड्यावरती किंवा जाळीवरती ठेवायचं. आता हे मी कपड्यावर ठेवते. हे बघा निर्लेप तवा मी छान पुसून घेतला. आता तेल लावते, अजून एक दाखवते तुम्हाला. फक्त गॅस फास्ट केला आहे, तापू द्यायचं. हे बघा जसं तापलं तसं पहिलं साईडनी मग मध्ये. आणि आपण आपल्याला असं वाटलं हलवायसारखं वाटलं तर हलवून घ्यायचं. भिड्याचं असतं तर हलवायला वगैरे मिळत नाही, निर्लेप तव्यावर हलवायला मिळतं. आता आपल्याला गॅस थोडा बारीक करायचा आणि झाकण ठेवायचं. हे बघा आता हे होत आलं. तर आपल्याला कडा अशा करून घ्यायचा आणि थोडा वेळ ठेवून द्यायचा अजून, कारण जरा चिकट असते ही नाचणी, त्यामुळे पीठ हे तांदळापेक्षा चिकट असतं. हे बघा आता हे झालं आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि मग अशाच प्रकारे जे राहिलेले एक दोन होतील ते करून घेते. हे बघा असं कपड्यावर टाकलं ना का थोडं वाफ असते ते निघून जाते आणि जरा व्यवस्थित होतात ते. आता अजून एक होणार, एका पेल्यामध्ये 5 होऊन जातात. हे बघा मंडळी, छान असे मी तुम्हाला घावणे करून दाखवलेले आहे. एका पेल्यामध्ये बघा 4 ते 5 घावणे हे होतातच होतात. तुम्ही जाड काढली तर 4 होतील, पातळ काढले तर 5 होतील. हे बघा मी एवढे असं पातळ काढलं आणि एकदम ते लवचिक पीठ असतं, त्यामुळे तुम्ही सांभाळून काढा.
जर तुम्हाला पलित्याने काढायला जमलं नाही तर डायरेक्ट असतो निर्लेप तवा, तो आणून कपड्यावर उलटी केला तरी चालून जातो. पण अशा प्रकारे घावणे खूप बघा छान होतात आणि डायबिटीज पेशंट किंवा इतर पेशंट असतील त्यांच्यासाठी हा एकदम छान असा पर्याय आहे. घावणे सकाळच्या नाश्त्याला कोऱ्या चहाबरोबर खायला दिलं तर एकदम अप्रतिम, ते आवडीने खातील. त्यामुळे अशा प्रकारे घावणे करून बघा, एकदम मस्त आहे, सोपं आहे. फक्त काढताना तुम्हाला त्रास झाला तर डायरेक्ट निर्लेप तवा कपड्यावरती आणून टाकला तर सरळच्या सरळ अख्खे तुमचे घावणे येऊन जाणार. हे बघा किती मस्त असे छान असे एकदम मस्त घावणे तयार झालेले आहे. तुम्हाला चटणीबरोबर खायचे आहे चटणीबरोबर खाऊ शकता, पण सकाळच्या नाश्ता बोला तर कोरी चाय आणि घावणे हे खायला खूप छान लागतात. आता हे मी बघा अशी ताटात ठेवून देते. हे बघा मंडळी, छान असे मी आपणास नाचणीच्या पिठाचे घावणे करून दाखवलेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ संपूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.